Zero न्यूजची ब्रेकिंग बातमी. अन्यथा लाडकी बहीण योजना थांबवू, सुप्रीम कोर्टाचा महाराष्ट्र सरकारला इशारा. सर्वोच्च न्यायालयाने आज लाडकी बहीण योजनेवरून महाराष्ट्र शासनाला मोठा इशारा दिला आहे. थेट योजनेला स्थगिती देण्याचा इशारा दिला आहे. लाडकी बहीण योजनेची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे. या महिन्यात दोन महिन्याचे पैसे महिलांना खात्यात जमा होणार आहे. त्याआधी सर्वोच्च न्यायालयाने असा इशारा दिल दिल्याने टेन्शन वाढले आहे. सर्वोच्च न्यायालयाने लाडकी बहीण योजनेवरून महाराष्ट्र सरकारला मोठा इशारा दिला आहे. सुप्रीम कोर्टाने आज राज्य सरकारच्या वकिलांना धारेवर धरले. पुणे जमीन अधिग्रह प्रकरणात सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला धारेवर धरले. दुपारी दोन वाजेपर्यंत तोडगा काढा, दोन वाजेपर्यंत तोडगा न काढल्यास लाडकी बहीण योजना थांबवू असे सुप्रीम कोर्टाने म्हटले आहे. योजनेसाठी वाटायला पैसे आहेत, पण मग मोबदला देण्यासाठी काय नाही, असा प्रश्न सुप्रीम कोर्टाने विचारला आहे. मुख्य सचिवांनी तातडीने मुख्यमंत्र्यांशी चर्चा करावी असं कोर्टाने म्हटलं आहे. बी आर गवई आणि के जी विश्वनाथन या सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायमूर्तींनी खंडपीठासमोर सुनावली आहे. पुण्यात जमीन अधिग्रहण राज्य सरकारने कुठलाही मोबदला दिला नाही म्हणून याचिकाकर्त्यांनी कोर्टात धाव घेतली. गेल्या आठवड्यात या प्रकरणी सुनावणी झाली होती. आज पुन्हा सुनावणी झाली. यावेळी राज्य सरकारला खडेबोल सुनावले. योजना जाहीर करून फुकटचे पैसे वाटायचे आहेत, मग जमीन अधिग्रहणासाठी द्यायला पैसे का नाहीत, असा सवाल राज्य सरकारने विचारला. आजच्या आज दुपारी दोन वाजेपर्यंत मुख्य सचिवांनी मुख्यमंत्र्यांशी बोलून तोडगा काढावा, वाजवी आकडा घेऊन येऊ नका, अन्यथा तोडकामाचे आदेश देऊ. राज्य सरकारने पुण्यात अधिग्रहित केलेल्या या जमिनीवर बांधकाम केलं आहे. आता पुढच्या दोन तासात काय होतंय ते स्पष्ट होईल.
Zero News, it's news impact.